हाय नमस्कार, मी सुनंदा माळी. कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाच्या आरोग्याचे जावं ईश्वरचरणी प्रार्थना. इथं मी बनवणार आहे ब्रेकफास्ट पोहे. त्यासाठी घेतले कोथिंबीर, कांदे, बटाटे, शेंगदाणे, शिमला मिरची, गाजर, वाटाणे, हिरवी मिरची आणि गोबी फ्लावर. तर आप आज आपल्याला सर्व काही वस्तू टाकून मस्तपैकी असं ब्रेकफास्टसाठी पोहे बनवायचे आहे. त्यासाठी घेतली इथं कोथिंबीरसुद्धा घेतली भरपूर प्रमाणात. त्यानंतर आपल्याला ही मेथीची भाजी घेतलेली, धुवून घेतली, त्याच्यामध्ये टाकलेली आहे कांद्याची पात. आपल्याला मेथी कांद्याची पातीचा खोडा बनवायचा आहे. त्यामध्ये टाकली शिमला मिरची, नंतर गाजर, नंतर कोथिंबीर, अजून टमाटेसुद्धा आपण याच्यात टाकणार आहेत. तर टमाटेसुद्धा टाकले. त्यानंतर टाकूया थोडीशी चटणी आणि हा ठेचा आहे ना खूपच छान लागतो. थोडं मीठ टाकायचं आहे आपल्याला. आणि या चटणीमध्ये मी थोडे लसूण पण कुटलेले आहेत, तर लसूणसुद्धा चटणीमध्ये आहेत, तर वेगळे टाकायचे आपल्याला काही जरूरत नाही आहे. आणि ही चटणी आहे ना बाशी चपातीसोबत, बाशी भाकरसोबतसुद्धा खूपच छान लागते आणि जेवणासोबत तर तोंड पलटवण्यासाठी खूपच छान. तर बघा तिळीचं तेल मी इथं याच्यात टाकलेलं आहे आणि पूर्णपणे असं मिक्स करून घ्यायचं आहे. मेथीची भाजी, कांद्याची पात, शिमला मिरची, गोबी फ्लावर थोडीशी, त्यानंतर कांदा सॉरी टमाटा थोडासा, एकमध्ये चाराने भाग असा टमाटा टाकलेला आहे, थोडंसं गाजर टाकलेलं आहे आणि त्याच्या मी हा छान प्रकारे असा ठेचा बनवलेला आहे. तर तुम्ही जेवणासोबतसुद्धा खाऊ शकता किंवा असंसुद्धा खाऊ शकता भाकरी पोळीसोबत. तर आता हे सर्व काय मी इथं कापून तयार करून घेतलेले आहे. त्यानंतर गॅस पेटून आपल्याला इथं कढई ठेवायची. सर्व साहित्य मी मस्तपैकी कापून तयार करून घेतलेले आहे. आता आपल्याला टाकायचे राई जिराची फोडणी दिली मी. त्यानंतर शेंगदाणे टाकलेले इथं. शेंगदाणे छान आपल्याला मस्तपैकी असं परतू द्यायचे आहेत. शेंगदाणे टाकल्यानंतर आपल्याला इथं टाकायचं आहे. तुम्हाला सर्व काय एक एक वस्तू मी इथं दाखवणार आहे. त्यानंतर आपल्याला आधी बटाटे टाकून घ्यायचे, ते पण असं थोडंसं परतून घ्यायचं आहे आपल्याला. कढई हलते म्हणून कढई धरून ठेवायची, नाहीतर पडून जाईल. माझी तरी इथं हलतेच कढई, त्यासाठी धरूनच ठेवावी लागते. त्यानंतर आपल्याला इथं कांदे टाकायचे, हिरव्या मिरच्या, गाजर, गोबी फ्लावर, शिमला मिरची, टमाटे, वाटाणे, मीठ चवीनुसार. हे सर्व काही साहित्य मी इथं टाकून दिलेले आहे. आता आपल्याला मस्तपैकी हे मिक्स करून द्यायचे आहे. हे सर्व काही असं मिक्स करून घ्यायचं आहे.
मिक्स केल्यानंतर आपल्याला ना इथं पाच मिनटासाठी आपल्याला इथं झाकण ठेवायचं आहे, कारण की हे सर्व काही आपल्या वस्तू तेलामध्ये खूप छान प्रकारे मस्त फ्राय होऊन जातील त्यासाठी. तर आता बघूया झाकण काढून. बघा खूपच छान मस्त असे आपले सर्व काही जिन्नस इथं फ्राय झालेले आहे. परत अजून दोन मिनटं झाकण ठेवते मी. आता हे आपलं सर्व काही वस्तू मस्तपैकी छान फ्राय झालेले. तर आपण याच्यात आता पोहे मिक्स करूया. पोहे मी आधीच धुवून निवडून धुवून ठेवून दिलेलं होतं भिजण्यासाठी. त्यानंतर थोडी हळद घालायची आपल्याला इथं आणि भरपूर अशी कोथिंबीर टाकायची. सर्व काही साहित्य आपलं आधीच टाकलं गेलेलं आहे. आणि हे बघा खूप छान मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे पूर्ण. आपण कसं आहे ना पोहे हमेशा बनवतो पण असं वेगळ्या प्रकारचं बनवत नाही, त्याच्यामुळे चव येत नाही. तर तुम्ही असं वेगळ्या प्रकारचं पोहे बनवून बघा, नक्कीच तुम्हाला खायला खूपच आवडेल आणि हा व्हिडिओसुद्धा तुम्हाला बघायला खूपच आवडेल. खूप छान पोहे बनले आपल्या इथं आणि सोबत निंबू नाही माझा, त्यासाठी तुम्ही निंबूसुद्धा टाकू शकता. निंबू नाही आहे त्यासाठी मी मेथीच्या भाजीचा तो ठेचा बनवलेला आहे सोबत खाण्यासाठी. तर बघा आपल्याला दोन पाच मिनटं झाकण ठेवायचं आहे. त्यानंतर परत झाकण काढून बघा, एकच नंबर टेक्चर. तर बघा तुम्ही पोह्याचं किती छान दिसतंय, तर खायला किती अप्रतिम लागेल. त्यासाठी तुम्ही एकदा व्हिडिओ नक्की बघा आणि बनवूनसुद्धा बघा. तर आता मी प्लेटमध्ये टाकते. तर चला या याच्यासोबत काय काय आपल्याला घ्यायचं आहे. तर हे पोहे मी घेतलं. त्यानंतर बघा मोठी अशी प्लेट घेतलेली आहे मी इथं. आता ही पोह्याची प्लेट ठेवलेली आहे. त्यानंतर आपण जो हा ठेचा बनवला ना तो पोह्यासोबतसुद्धा खूपच छान लागतो. पोहे खाण्यासाठी चम्मच ठेवला आहे मी इथं. त्यानंतर आपल्याला हा खोडा खा ठेवायचा आहे. बघा खूप छान लागतो पोह्यासोबत किंवा तुम्ही चपातीसोबत किंवा भाकरसोबतसुद्धा आणि शिळी भाकरसोबत तर खूपच छान. कांद्याची पातीमुळे मेथीच्या भाजीचा ठेचा खूप छान लागतो. तर बघा आता मी इथं शिरा बनवलेला आहे गव्हाच्या पिठाच्या, तुपाच्या आणि सर्व काही ड्रायफ्रूट टाकून मी मस्तपैकी अशा शिरा बनवलेला आहे. तर या सर्वजण तुम्ही नाश्ता करायला खूप छान नाश्ता तयार झालेला आहे. सर्वजण या आज पुरता एवढाच व्हिडिओ, भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.